Hello everyone, मी Ganesh Agunde माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत करीत आहे. आजचा हा व्हिडिओ आहे मानाचा चौथा गणपती आणि मानाचा पहिला गणपती, kasbapeth गणपती आणि तुळशीबाग गणपती. तर तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, हा ही तुळशीबागामधली गर्दी आहे. तुळशीबाग ही खूप फेमस आहे जे शॉपिंगसाठी वगैरे, जे पुण्यामध्ये one of the famous destination बोलू शकता किंवा one of the famous place येतो. त्याच्याचमध्ये मानाचा हा चौथा गणपती तुळशीबाग गणपती आहे. तर तुम्ही गणपतीची मूर्ती बघू शकता, किती अतिशय खूप मनमोहक मूर्ती आहे. हा मानाचा चौथा गणपतीची स्थापना एकोणीसशे एकमध्ये स्टा झाली होती. त्यांनी ह्या वर्षीचा जो देखावा बनवण्याचा बनवला आहे ते जगन्नाथपुरी असे बनवलं आहे. तुम्ही बघू शकता मूर्ती खूपच सुंदर अशी ही मूर्ती होती. तुम्ही दगडूशेठ हलवाईचं गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर राईट हँड साईडनं आल्यानंतर तुम्ही तुळशीबागेमध्ये एंटर करता आणि तिथेच तुम्हाला ह्या गणपती बाप्पाचं दर्शन होईल. तुम्ही बघू शकता हे जगन्नाथपुरीचं त्यांनी बनवलेलं आहे सेट. खूपच सुंदर खूपच सुंदर अशी मनमोहक मूर्ती आहे तुळशीबाग गणपतीची. बघू शकता तुळशीबाग खूपच फेमस आहे मोस्टली लेडीज शॉपिंग्स वगैरेसाठी आणि गणपतीच्या दिवसामध्ये गौरीचं सामान वगैरेसाठी पण खूप तुम्हाला व्हरायटीज वगैरे भेटते याच्यामध्ये बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता. तसंच मी दुसरा जो kasbapeth Ganpati हा मानाचा पहिला गणपती याच्या दर्शनासाठी गेलो होतो. ह्याचं एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला शनिवार शनिवार वाड्याच्या अपोजिट साईडला आहे. तुम्ही बघू शकता ह्याची गर्दी. आतमध्ये एंटर केल्यानंतर मंडळ आहे, त्या मंडळाचं एक छोटंसं गणपती आहे. खूपच सुंदर अशी मूर्ती आहे गणपतीची. kasbapeth Ganpati हा मानाचा पहिला गणपती आहे पुण्यामधील. याची जी स्थापना आहे ती अठराशे त्र्याण्णवमध्ये झालेली आहे. सर्वांना माहिती आहे पुणे ही खूपच फेमस आहे गणपतीसाठीही. जीची सुरुवात म्हणजे ज्या गणपतींची स्थापनेची सुरुवात लोकमान्य टिळकांनी केलेली त्या पुण्यातूनच केलेली आहे. मानाचा जो पाचवा गणपती असतो तो केसरीवाडा. तर मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन की मा केसरीवाड्यामधील गणपती वगैरे. इथेच kasbapeth जे जुनं मंदिर आहे त्याच्याच अपोजिट साईडला इथे kasbapeth गणपती बसवण्यात येतो दहा दिवसासाठी. तिथे काही चाललं होतं व्याख्यान वगैरे, तर त्याच्यासाठी जी मूर्ती होती, छोटी मूर्ती जी पालखीमध्ये तिथं तिथेच भाविक दर्शन घेत होते. तुम्ही बघू शकता. त्याच्याच बाजूला इथे आर जी सोनाली जे एफ एम रेडिओ चॅनलची जे पुण्यामध्ये खूप पॉप्युलर आहे ती.
खूपच चांगल्या पद्धतीने तिथे दर्शन झालेलं आहे कसबा पेठ गणपतीचं, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब my channel. मी इथेच आर जी सोनारवर थोडासा एक फोटो काढला, जी स्त्री रक्षक म्हणून त्यांनी इथे इव्हेंट्स आधी केला होता. तुम्ही बघू शकता कसबा पेठ गणपतीची.